पुण्यातून अतिशय धक्कादायक बातमी आहे. पुण्यामध्ये आईच्या प्रियकराकडून चिमुकल्याची हत्या झाली आहे. 4 वर्षाच्या चिमुकल्यानं यावेळेस उलटी केली आणि मारहाण करण्यात आली आहे. रात्री जेवण झालं आणि त्यानंतर उलटी केल्यानं मारहाण करण्यात आली आणि याच मारहाणीत 4 वर्षाच्या चिमुकल्याचा दुर्दैवी मृत्यू झालाय. बिबेवाडी परिसरातील ही सगळीच घटना आहे. आई समोरच प्रियकरानं या मुलाला मारहाण केली आहे. आरोपी महेश कुंभारसह मुलाच्या आईला देखील अटक केली आहे. तर आई मुलाला घेऊन राहत होती प्रियकराच्या घरात आणि त्याच वेळेस हा सगळा प्रकार घडलाय. रेवती हिंगवे आमच्या प्रतिनिधी आपल्याला अधिक माहिती देत आहेत. रेवती, आपण पाहतोय अतिशय असं निघृणपणे या चिमुकल्याला मारल्याचं कळतंय. नेमका काय प्रकार घडला होता?
नक्कीच वर्षा, आपल्याला जसं माहिती की गेल्या काही दिवसांपासून पुण्यात हे अल्पवयीन मुलांवरती अत्याचार हा भरपूर प्रमाणात वाढत आहे आणि त्याचमुळे एक अजून आणि त्याच अनुषंगाने एक धक्कादायक बाब आपल्या समोर आलेली आहे. बिबेवाडी परिसरात एक 4 वर्षाच्या मुलाला त्याच्या आईच्या प्रियकराने बेदम मारहाण केली, झाडूनी आणि हाताने बेदम मारहाण केली आहे. जेव्हा रात्री जेवणानंतर त्याला उलटी झाली, तो पहिलेच आजारी होता, जेव्हा त्याला उलटी झाली, उलटी केल्यामुळे त्याला बेदम मारहाण करण्यात आली आणि त्याच्यानंतर जेव्हा त्याला रुग्णालयात नेलं, नाशिकच्या पहिले रुग्णालयात त्याला नेण्यात आलं, तिकडे सांगण्यात आलं की त्या ऑक्सिजन नाहीये, त्याला वेगळ्या रुग्णालयात हलवा. तेव्हा पुण्यातल्या कमला नेहरू हॉस्पिटलात जेव्हा त्याला आणण्यात आलं तेव्हा त्याला मृत घोषित करण्यात आलेलं होतं. आत्ता बिबवेवाडी पोलिसांनी महेश कुंभार आणि त्या मुलाच्या आईला ताब्यात घेतलेलं आहे. पुढील कारवाई बिबवेवाडी पोलीस करत आहेत.
निश्चितच त्यामुळे कठोरात कठोर कारवाई व्हावी हीच अपेक्षा असेल. खूप खूप धन्यवाद रेवती तुम्ही दिलेल्या माहितीसाठी.